संविधान आमच्या हातात आहे. या संविधानाचा गाभा आहे बंधुत्व, समता आणि समानता. ही समता, समानता आणि बंधुत्व कुठनं आलं? तर हे tukaram आच्या गाथेतनं आलं, माऊलीच्या शिकवणीतनं आलं, गोरा कुंभारांच्या अभंगातनं आला, सावत्या माळीने आम्हाला शिकवलं, चोखा माराने आम्हाला शिकवलं. सगळ्या संतांनी आम्हाला समता, समानता आणि बंधुत्व शिकवलं आणि ते अखेरीस कायद्यात बंद केले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने. हे संविधान हातात पकडणं आणि वारीत चालणं ह्याला urban naxal म्हणणार असाल तर आम्ही सगळे urban naxal आहोत. हे संविधान वाचवण्यासाठी आम्ही प्राणपणाने लढू. वारकऱ्यांना आणि वारीला बदनाम करणारे सरकार manuvadi आहे, हे fascist सरकार आहे. हे tukaram आला, हे dnyaneshwar माऊलीला, हे गोरा कुंभाराला, हे savata mali ला, हे सगळ्यांना बदनाम करणारे सरकार आहे. त्याचा आम्ही धिक्कार करत आज आंदोलन केलं.
मनीषा गांधी यांनी राजीनामा दिला पाहिजे. आव्हाड साहेब, मनीषा गांधी यांनी राजीनामा दिला पाहिजे.
कोण आहे? अहो, ते राजीनामा त्यांना समजतच नाही काय बोलतात. ज्या वारीला ऐतिहासिक परंपरा आहे, ज्या वारीने इथल्या कर्मकांडाला मुठमाती दिली, ज्या वारीने इथले भेदभाव संपवले.